रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर चला आपण आता या ठिकाणी निळकंठ धाम येथे आहोत. आपल्या सर्वांना भगवान नारायणाच्या 24 अवतारात दर्शन घ्यायचे. पण तो नारायण राहतो कुठे? तो भगवान परमात्मा राहतो कुठे? तर तो वैकुंठामध्ये राहतो. म्हणून सर्वप्रथम आपण वैकुंठात तर नाही, पण भूवैकुंठामध्ये मात्र आलेलो आहोत. बघा, या निळकंठ धाम येथे भूवैकुंठ म्हणजे साक्षात नारायणाचं मंदिर आहे. असं वाटते की आपण वैकुंठामध्येच आलेलो आहोत की काय. बघा, भगवान नारायण त्या ठिकाणी शेष नागाच्या शय्येवरती पहुडलेले म्हणजे झोपलेले आहेत. एका हातामध्ये भगवंताच्या कौमुदिनी नावाचा गदा आहे, कमळ आहे आणि भगवान दोन्ही डोळे बंद करून शांत झोपलेले. लक्ष्मी माता त्या ठिकाणी पाय दाबत आहेत. पाय लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती. म्हणून लक्ष्मी मातेलाही प्रणाम, भगवान विष्णूलाही प्रणाम. भगवान परमात्मा या ठिकाणी सुंदर झोपलेले आहेत, त्यांना प्रणाम करून दर्शन घेऊन आपण पुढे निघालेलो आहोत. बघा, भगवंताचे आता याच नारायणाचे एकूण 24 अवतार झाले. कसे कसे झाले हे सगळं वर्णन या ठिकाणी आहे. सगळ्या एका एका अवताराचं दर्शन आपल्याला घेण्यास मिळते, आपण बघू शकता. पहा, सगळ्यात अगोदर कृष्ण परमात्मा देवाचा कृष्ण अवतार या ठिकाणी आहे. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्ण परमात्माला प्रणाम. पुढे आपण आलेलो आहोत बघा, राम स्वरूप भगवान कृष्ण परमात्मा. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीव नेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. रामचंद्र प्रभूंच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. तर पुढे चला मंडळी, आपण या ठिकाणी भगवंताचा नरसिंह अवतार घेऊन या ठिकाणी आलेलो. बघा, भक्त प्रल्हादासाठी भगवंताने नरसिंह अवतार घेतला. भक्ता राखे पायापासी दुर्जनासी संहारी या न्यायाप्रमाणे या ठिकाणी भगवंताने नरसिंह अवतार घेतला. नरसिंह भगवंताच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. तसेच आपण पुढे आता या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, परशुराम भगवंताचा अवतार आहे, त्यांच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम दंडवत. धर्माचं पालन करण्यासाठी परशुराम अवतार भगवंताने घेतला, तोच अवतार या ठिकाणी आहे. तर पुढे आपण आलेलो आहोत वराह भगवंताचं दर्शन घेण्यासाठी. तर आपण पाहू शकता बघा, वराह भगवंतानी अवतार घेऊन त्या ठिकाणी पृथ्वी आपल्या दातावरती ठेवली, पृथ्वीचं रक्षण केलं. तसेच आपण पुढे आलो, नरनारायणाचा अवतार या ठिकाणी आहे. नरनारायण अवतार म्हणजे भगवान कृष्ण परमात्मा आणि अर्जुन एका देहामध्ये दोन आत्मा असा सुंदर असणारा भगवंताचा अवतार, त्यांचंही दर्शन केलं. बघा, भगवान शंकर या ठिकाणी आहेत. हे दृश्य पाहण्यासारखं आहे. चालत चालत आपण पाहूया. पुढच्या मंदिराकडे आपण निघालेलो आहोत.
तर भगवान नारायणाचा आणखी एक अवतार सनकादिक, म्हणजे 5-5 वर्षांचे भगवंताचा अवतार मुलं आहेत, परंतु ज्ञानाने आघाड आहेत, म्हणून सनक सनंदन सनातन सनतकुमार या अवताराचंही आपण दर्शन घेऊ, प्रणाम करू. आणि आता मात्र आपण पुढे निघालो. पुढचा अवतार आहे यज्ञ स्वरूप. भगवंताचा हा यज्ञ रूपातला अवतार, यज्ञस्वरूप अवतार, त्यांच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम दंडवत. चला आपण पुढे निघूया मंडळी. तर चला आता आपण हंस स्वरूप भगवंताचा अवतार घेतो. हा अवतार का घेतला? हंसरूपी ब्रह्मा उपदेशी श्रीहरी चतुश्लोकीचारी भागवत. हंस अवतार घेऊन 4 श्लोकाचं भागवत ब्रह्मदेवाला भगवंतांनी सांगितलं, म्हणून तो हंस अवताराला प्रणाम करून कपिल देव यांचा अवतार आता आपण पाहत आहोत, त्यांचं दर्शन घ्या. सांख्यशास्त्राचं ज्ञान संपूर्ण जगाला देणारे कपिल भगवान, त्यांच्या चरणावर कोटी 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 प्रणाम. पुढे आलेलो आहोत बघा, ऋषभदेव अवतार भगवंताचा आहे, त्यांच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम. ऋषभदेवांच्या अवतारापासून पुढे जैन संप्रदायाला हे झाली, सुरुवात झाली, तर त्यांच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम. हे पृथू अवतार आहे, राजाचा रूप आहे. पृथू राजा जे होते ते म्हणजे भगवान नारायणाचाच एक अवतार होते. पुढे आपण आलेलो आहोत बघा मोहिनी स्वरूप भगवान. भगवान नारायणांनी सुंदर स्त्रीचा वेश घेतला होता, कारण देवतांचं रक्षण करण्यासाठी राक्षसांपासून. किती सुंदर आहे बघा, अशी सुंदर स्त्री संपूर्ण जगात नाही. ज्यांनी पाहिलं त्याच्यावर मोहिनी टाकायची, म्हणून मोहिनी नाव त्यांचं पडलं, म्हणून मोहिनी भगवान की जय. त्यांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम करून आपण पुढे आलो. बघा नारदजी या ठिकाणी आहेत. नारदजी ही नारायणाचाच एक अवतार आहेत. अखंड वीणा हातामध्ये घेतात आणि नारायणाचंच भजन करतात, म्हणून नारदजींच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम दंडवत. तर बघा पुढे दत्तात्रय अवतार, भगवंताच्या दत्तात्रय अवतारालाही कोटी कोटी प्रणाम दंडवत. अत्रि ऋषी आणि अनुसया मातेच्या पोटी भगवंताने हा अवतार घेतला. पुढे आलेलो आहेत व्यासजींचा अवतार आहे. व्यास नमोस्तुते व्यास विशाल बुद्धे फुल्लारविंदायत पत्र नेत्र एन त्वया भारत तैलपूर्ण प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीप. संपूर्ण जगाला ज्ञान देणारे, 18 पुराणाची रचना करणारे व्यासजींच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. तसेच आपण पुढे आलेलो आहोत बघा आता हा अवतार भगवंताचा धन्वंतरी अवतार आहे. समुद्रमंथनात हा अवतार भगवंतांनी घेतला. पुढे हयग्रीव अवतारही या ठिकाणी आहे. हयग्रीव नावाचा दैत्य होता, त्याला मारण्यासाठी तसाच अवतार घ्यायचा होता, म्हणून भगवंतांनी त्याच्यासारखं स्वरूप धारण करून त्याचा वध केला. हा हयग्रीव अवतार म्हणजे अतिशय दिव्य आहे. पुढे या ठिकाणी मत्स्य अवतार, भगवंतांनी मत्स्य अवतारही घेतलेला आहे. भगवंताच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. पुढे चला मंडळी, तर आपण पाहूया आता भगवंताच्या दुसऱ्या अवताराचं दर्शन घेऊया आपण.
मत्स्य अवतार तर झालेला आहे, दर्शन घेऊन झालं आपलं. पुढे वामन स्वरूप भगवंताचं दर्शन घेऊया. बटुक रूप धारण करून भगवान बलराजाच्या त्या ठिकाणी दारात आलते. वामन भगवंता चरणावर प्रणाम करून पुढे बुद्धावतार सांगितला. बुद्धावताराच्या चरणावरती दंडवत करू आपण. आणि हा शेवटचा अवतार झाला नाही, होणार आहे, म्हणून हा कल्की अवतार आहे. कल्की अवताराच्याही चरणावर कोटी कोटी प्रणाम दंडवत. तर पाहू शकता आपण एवढं सुंदर मंदिर. आपण एकूण 24 अवताराचं दर्शन केलं. हे आहेत नर्मदा मैया. तर किती सुंदर दृश्य आहे बघा, आपण पाहू शकता. प्रत्येक एक एक अवतार भगवंतानी भक्ताचं रक्षण करण्यासाठी, धर्माची स्थापना करण्यासाठी अवतार घेतलेले आहेत. कारण देव स्वतः सांगतात की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थाना अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान परमात्मा अवतार कधी घेतो? तर भगवंतांनी सांगितलं, जेव्हा जेव्हा दुष्ट प्रवृत्ती वाढते, पाप वाढतं आणि पुण्य संपतं, त्यावेळेस धर्माचं रक्षण करण्यासाठी मी वेळोवेळी प्रत्येक युगायुगामध्ये अवतार घेत असतो. म्हणून हे 24 अवतार भगवंतांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी घेतलेले आहेत. तर आपण पाहू शकता बघा किती सुंदर या ठिकाणी गजेंद्रही या ठिकाणी आहेत. हे गजेंद्र दोन्हीकडून दोन हत्ती त्या ठिकाणी गजेंद्र उभे आहेत भगवंताच्या दारामध्ये. तर बघा रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदे हर. तर आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. भगवंताचं 24 अवतारात दर्शन घेतलं, या ठिकाणी मुक्कामही केला. निळकंठ धाम एवढं सुंदर स्थान आहे की आपण सर्वांनी एक वेळेस यावं. तर आपण पाहू शकता बघा, आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला आता निघालेलो आहोत. खूप सुंदर वाटलं या ठिकाणी राहून.